पितृ पंधरवडा किंवा पितृपक्ष. दरवर्षी गणपती स्थापनेपासून दहा दिवसांनंतर अनंत चतुर्दशी झाल्यावर लगेचच जी भाद्रपद कृष्ण प्रतिपदा येते त्या दिवशी महालयारंभाला सुरुवात होते. हा काळ पंधरा दिवसांचा असल्यामुळे त्याला पितृ पंधरवडा किंवा पितृपक्ष असे म्हटले जाते. या पंधरा दिवसांच्या काळात आपल्या दिवंगत पूर्वजांसाठी म्हणजेच पितरांसाठी काही धार्मिक विधी, त्यांचे स्मरण करणे, त्यांना जेवणाचे विविध प्रकार करून तर्पण करणे अशा गोष्टी घराघरात आपापल्या श्रद्धेनुसार व परंपरेनुसार केल्या जातात. असे म्हटले जाते की आपल्या घराण्यातील जे आपले पूर्वज किंवा कुटुंब सदस्य आज देहरूपाने आपल्यात नाहीत त्या आपल्या पूर्वजांना म्हणजेच पितरांना देवाच्याही अगोदर मानाचे स्थान आहे. पितरांना शांती मिळाल्यास त्यांची कृपा आपल्यावर सदैव राहते व पितरांना शांती नसल्यास त्याचे वेगवेगळ्या रूपातील त्रास आपल्याला होऊ शकतात. म्हणूनच या पितरांना शांती मिळण्यासाठी श्रद्धेने काही धार्मिक विधी गुरुजींमार्फत किंवा घरच्या घरी केले जातात. यामध्ये विधिवत हिरण्य श्राद्ध नावाचा विधी गुरुजींमार्फत केला जातो. तसेच ज्यांना काही कारणाने हे सर्व करणे शक्य नाही ते आपल्या पितरांच्या नावाने दान धर्म, अन्नदान या गोष्टी देखील करतात. काही कुटुंबांमध्ये पितरांच्या आवडीचे पदार्थ करून त्यांचे स्मरण करून तो नैवेद्य कावळ्यांना किंवा गायींना तर्पण केला जातो. असे म्हटले जाते की या पदार्थांमध्ये देखील भरडाचे वडे, आमसुलाची चटणी आणि तांदुळाची खीर या पदार्थांना विशेष महत्त्व असते. असे म्हटले जाते की जो नैवेद्य देवासाठी आपण करतो त्याला अर्पण करणे असं म्हणतात, तर पितरांसाठी केलेल्या नैवेद्याला तर्पण करणे असं म्हणतात. यामध्ये महत्त्वाचा हेतू म्हणजे आपल्या पूर्वजांचे, पितरांचे स्मरण करून त्यांचे आभार मानणे, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे व त्यांच्या शांतीसाठी प्रार्थना करणे हा आहे. यामध्ये एक आध्यात्मिक अधिकारी व्यक्ती श्री सचिन परांजपे असं सांगतात की या पितृपंधरवड्यात ज्या कोणाला श्राद्ध करणे शक्य होणार नाही किंवा ज्यांना श्राद्धाधिकार नाही पण तरीही ज्यांना आपल्या पितरांविषयी कृतज्ञता व्यक्त करायची आहे अशांनी खालील प्रार्थना केली तर उत्तम. ही प्रार्थना अशी आहे. मी स्वतःचे संपूर्ण नाव उच्चारणे. आज माझ्या समस्त पितरांचे पितृपक्ष निमित्ताने कृतज्ञतापूर्वक स्मरण करतो आहे. तुमच्यामुळेच माझे देह अस्तित्व आहे याची मला जाणीव आहे. तुमची प्रेमळ कृपादृष्टी सदैव माझ्या आणि माझ्या भावी पिढ्यांवर अबाधितपणे राहो.
तुमच्या कृपेने आमची ऐहिक, भौतिक आणि आध्यात्मिक प्रगती होऊन या भूतलावरील आमचे आयुष्य सुखासमाधानात जावो. आम्हाला आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभो. तुमच्या कृपेने आपल्या घराण्यात आरोग्यसंपन्न, दीर्घायुष्य संपन्न, ज्ञानी, सुस्वभावी, विनयी, सुयशस्वी, कर्तृत्ववान स्त्री पुरुषांचे जन्म होऊन आपल्या घराण्याचा उद्धार होवो. तुमचे पितृलोकातील अस्तित्व सुखकर असो आणि तुम्हाला तुमच्या स्वेच्छेनुसार अपेक्षित सद्गती लाभो. तुम्हा सर्वांचे कृतज्ञतापूर्वक स्मरण करण्याची इच्छा, बुद्धी आणि स्मरण आम्हाला कायम घडो हीच प्रार्थना. आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकवीस वेळा जप करावा. सचिन परांजपे सांगतात की पितृपक्ष निमित्ताने सश्रद्ध श्राद्धविधी करणे तुम्हाला शक्य नसेल तरी पितरांच्या नावे सत्पात्री अन्नदान, वस्त्रदान करावे. विष्णू मंदिरात पैसे अर्पण करणे. काहीच जमले नाही तर सर्व पितरी अमावस्येला किंवा आठवत असलेल्या तिथीला कावळ्याला घास ठेवणे. वर दिलेली प्रार्थना एक शब्दही इकडचा तिकडे न करता रोज सकाळ संध्याकाळ पितृपक्ष काळात म्हणावी. नंतर म्हणण्याची आवश्यकता नाही. दररोजच्या प्रार्थनेनंतर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र आवर्जून एकवीस वेळा म्हणावा. अगदीच काही शक्य नसेल तर इतके केले तरी पुरेसे आहे. लक्षात ठेवा, पितृपक्ष हा पंधरवडा सत्पात्री दान आणि कृतज्ञतेचा आहे. धन्यवाद.